माते, आई का रडते?
हा चित्र विचित्र, तो सुद्धा जिला मी आई मानिल तिचा पुत्र.
बाळा,
सांगा, माझ्या मातेवर शस्त्र चालविण्याचा काय तुम्हाला अधिकार?
काय तुझ्या बाबतीत संशय? अशा तऱ्हेचे चित्र मी कधी जीवनात पाहिलं नाही. मी माझं कर्तव्य करत असताना माझ्या शस्त्राला आवर तू घातला.
होय,
आई म्हणून तिच्या चरणाशी मी लागलास. तू हिचा मुलगा आहेस, ही तुझी आई आहे.
निश्चितच निश्चितच.
हे जर खरं असेल तर साक्ष म्हणून मी वैकुंठीच्या नारायणाला हिला बोलवायला सांगितलं. मग हे जर सत्य होतं तो वैकुंठीचा नारायण का इथं आला नाही?
कदापि येणार नाही.
कदापि येणार नाही.
तो नारायण या विश्वाचा ब्रह्मांड नायक या वेसराच्या नासिका रंध्रात बंदिस्त आहे, कदापि येऊ शकत नाही.
काय? हा विश्वाचा ब्रह्मांड नायक
नाकात
वैकुंठीचा नारायण,
वैकुंठीचा नारायण.
होय, आणि याची साक्ष तुम्हाला जर का पटायला हवी,
तुला कोणी फसवायला मिळालं नाही की काय? अरे का म्हणून फसवितोयस आम्हाला?
याची हसितोय,
आम्ही अक्कल गोटे वाटलं तुला?
याची सत्यता तुम्हाला जर का पाहायची असेल तर या क्षणी पहा, माझ्या नासिका रंध्रातून याच नारायणाला मी मुक्त करतोय.
प्रत्यक्ष वैकुंठीचा नारायण.
नारायणा ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा नारायणा.
अनन्य भावे शरण भगवंता.
कल्याण प्रिय भक्ती, ज्या वैकुंठीच्या नारायणाची एकनिष्ठतेनं भक्ती केलीस, त्या वैकुंठीच्या नारायणाला अगदी आर्तवानं हाक मारलीस.
भगवंता, केलेली भक्ती आजच का रे फोल ठरली? आणि म्हणून या भक्तीने ना तुला आळविण्याचं कर्तव्य केलं, हाक देण्याचं कर्तव्य केलं, पण का रे भगवंता या भक्तीच्या हाकेसाठी तू आला नाहीस का?
याला कारण आहे, भक्तांनी निर्मळ मनानं केलेली भक्ती ही सदैव या वैकुंठेश्वराच्या हृदयापर्यंत पोचती होते. आणि म्हणूनच भक्तांच्या रक्षणासाठी वेळोवेळी धावणारा वैकुंठीचा नारायण या क्षणी तुझ्या हाकेसरशी आला नाही. याच्या मुळाशी कारण काय होतं माहितीये का? वैकुंठीचा नारायण कसा येईल? वैकुंठीचा नारायण बंदिस्त होता तो या वेसराच्या नासिका रंध्रात. आणि म्हणून ज्यावेळी या वेसरानं मला मुक्त केलं त्यावेळी खऱ्या अर्थानं माझं मूर्तिमंत स्वरूप या क्षणी मी प्रकट केलं. राजे ब्रह्मध्वज, अधर्म ज्यावेळी या विश्वात आपला उच्चांग गाठू लागला आणि धर्माची ज्या ज्यावेळी पायमल्ली झाली त्यावेळी वैकुंठीच्या नारायणानं अधर्माचा नाश करण्यासाठी आणि सत्याचं महत्व या सृष्टीला पटवून देण्यासाठी वेगवेगळ्या लीला आजपर्यंत या विश्वात घडविल्या आणि तीच लीला मी करेन. राजे ब्रह्मध्वज, तुमच्या भार्येकडे संशयित दृष्टीनं तुम्ही पाहिलात, अर्थात हीच तुमची संशयित दृष्टी या क्षणी वैकुंठीचा नारायण दूर करण्यासाठी तत्पर होतोय. तुमची भार्या पवित्र आहे. तुमची भार्या पवित्र असल्या कारणानं तिच्या हाकेसरशी वैकुंठीचा नारायण इथं अवतीर्ण झाला. याच्या मुळाशी असणारं कारण, तुमची प्राप्त परिस्थितीचं अनुकरण करता जो निर्णय घेतला तो योग्य आहे, पण त्या पलीकडे जाऊन विश्वात एक वेगळं सत्य आज वैकुंठीचा नारायण तुम्हाला कथित करेल. तुमचा तुमच्या पत्नीशी कोणताही संबंध न येता तिच्या उदरी हा वेसर कसा काय जन्माला आला? तर खऱ्या अर्थानं या भगिनीची इच्छा होती आणि तिच्या इच्छेसाठी तिनं माझा धावा केला. मी दिलेला आशीर्वचन सत्य करण्यासाठी तुमच्या रूपात माझ्या नेत्रातून तिच्या उदरात खऱ्या अर्थानं मी माझं तेज टाकलं आणि त्यायोगे हा वेसर तिच्या उदरात खऱ्या अर्थानं जन्मा वाढू लागला. खऱ्या अर्थानं वेसर ज्यावेळी उत्पन्न झाला त्यावेळी मसिकागृहात त्याला ठेवलं गेलं. याच्या नासिकारंध्रात मी खऱ्या अर्थानं बंदिस्त झालो. तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, तुमची भार्या पवित्र आहे. तुमची भार्या ही खऱ्या अर्थानं पापी भावनेनं कोणाच्या परपुरुषाची रत झालेली नाही, तर तुमची भार्या पवित्र आहे. तेव्हा तिच्या देहावरचे जे अलंकार तुम्ही काढून घेतला ते पुनश्च तिला प्रदान करा आणि पुनश्च सुवासिनीचं रूप तिला प्रदान करून घ्या.
माझ्या पितृदेवतेंच्या नशिबी संतती नव्हती, पण तो संतती योग देवाला आपल्या भक्तांसाठी आपल्या नेत्रातून तेज महाराणीच्या उदरी समर्पित करून वेसर रूपानं त्याला जन्म दिला. अर्थात तुझ्या तेजानं हा पुत्र जन्माला आला, म्हणजे तो असामान्य असणारच.
तेव्हा या वेसराला एक वेगळं महत्व या विश्वाच्या ठाई मी ठेवतोय. या वेसरायोगे या सृष्टीत नवा आदर्श वैकुंठच्या नारायणानं प्रस्थापित केला. जर माझ्या भक्तांनी अनन्य भावे माझी भक्ती केली, सेवा केली, तर नशिबात नसणाऱ्या गोष्टी सुद्धा या वैकुंठीच्या नारायणाच्या कृपेनं आणि भक्तीचा प्रसाद म्हणून वैकुंठीचा नारायण त्यांना प्रदान करून देतो. कारण राजा, तुमच्या जीवनात तुमच्या नशिबात संतती योगच नव्हता आणि म्हणून खऱ्या अर्थानं संतती सुखाची प्राप्ती तुमच्या भक्तीचं फळ म्हणून तुमच्या जीवनात तुम्हाला प्रदान करून देण्यासाठी केवळ माझ्या तेजायोगे या वेसराला खऱ्या अर्थानं मी जन्म देण्यासाठी तत्पर ठरलो. तेव्हा जो बालक या सृष्टीत निर्माण झाला त्याला आगळं वेगळं महत्व या विश्वाच्या ठाई मी ठेवतोय. आणि ते महत्व कोणतं? तर राजे ब्रह्मध्वज आपला पुत्र म्हणून या सृष्टीत याला ब्रह्मध्वज पुत्र म्हणूनही ओळखलं जाईल. माझ्या तेजापासून याचा जन्म झाला म्हणून याला वैष्णव म्हणूनही या सृष्टीत ओळखलं जाईल. प्रत्येक एकादशीला माझे सारे वैष्णव भक्त मत्स्य गुहेच्या ठाई या वैष्णवाचं भजन पूजन आणि याची आराधना करतील असा माझा मंगलमय आशीर्वाद आहे. असं एक आगळं वेगळं महत्व या वेसराला मी ठेवतोय.
पण संभ्रम मनात या विश्वाचा ब्रह्मांड नायक आहेस तू आणि या वेसराच्या नासिकारंध्रात आपण राहावं हा जरा गुंत्यात टाकणारा प्रश्न आहे.
याला कारण आहे, अखिल ब्रह्मांडात व्यापून उरणारा वैकुंठीचा नारायण या वेसराच्या नासिकारंध्रात कसा काय स्थित झाला याच्या मुळाशी असणारं कारण, रत्न खचितासूर आणि निर्माल्यासूर हे दोन असुर या सृष्टीत उन्मत्त झाले. त्यांचा शेवट घडवून आणण्यासाठी मी अंश रूपाने खऱ्या अर्थानं याच्या नासिकारंध्रात बंदिवान झालो. आणि तो का, तर त्या दोघांचाही शेवट कसा होणार होता, तर ते खऱ्या अर्थानं अमर आणि अजिंक्य होते. त्यांचा मृत्यांक तसा होता, ना देव ना मानव ना पशु ना पक्षी ना नर ना नारी, या पलीकडे जाऊन जर सृष्टीत एक देवतांच्या तेजापासून आगळा वेगळा घटक जन्माला आला, त्या घटकाच्या खऱ्या अर्थानं अंगात संपूर्ण ब्रह्मांड आपल्या नासिकारंध्रात सामावण्याची जर शक्ती असेल तर त्याच खऱ्या अर्थानं जीवाच्या योगे त्या दोन्ही असुरांचा शेवट होणार होता. तेव्हा राजे ब्रह्मध्वज, याच्या देहाचं निरीक्षण करा. हा कुणी देवही नव्हे, हा दानवही नव्हे, मानवही नव्हे, हा पशुही नव्हे आणि पक्षीही नव्हे, असा या सृष्टीत आगळा वेगळा जीव वैकुंठीच्या नारायणाच्या तेजापासून जन्माला आला आणि यानं या आपल्या नासिकारंध्रात अखिल ब्रह्मांड ज्याच्या खऱ्या अर्थानं उदरात सामावलं गेलं, त्या वैकुंठीच्या नारायणाला आपल्या नासिकारंध्रात खऱ्या अर्थानं बंदिवान करून ठेवलं. अर्थात त्या दोघांचाही शेवट करण्यासाठी जो जीव हवा होता तो याच्या स्वरूपात मी निर्माण केला.
मग देवा, माझ्या हातून जर का त्या दोन असुरांचा शेवट असेल, येऊ द्या त्यांच्या.
हा वेसरचा स्पर्श करेल. ए,
अवाक जातोय हरामखोर, पुनश्च परिधान केलंय कशामुळं? काय तुझी हिंमत झाली?
ए, कोण आहेस तू?
निर्माल्यासूर म्हणतात मला.
ए निर्माल्यासूर, आतापर्यंत या विश्वाच्या ठिकाणी अखंड तांडव करण्याचा प्रयत्न केला, जा इथून माघारी.
काय ते कोण आहे तू?
वेसराची देवाला संज्ञा.
ए, तुझी दादागिरी
काय बघूया.
आहा, नरजन्माचे सार्थक करण्या कर काही तू भले. नरजन्माचे सार्थक करण्या कर काही तू भले. मानवा तुझला नाही कळे, मानवा तुझला नाही कळे. आहा, काम क्रोध हे मित्र सोडिले, काम क्रोध हे मित्र सोडिले, तुझला त्याने मागविले, तुझला त्याने मागविले. नरजन्माचे सार्थक करण्या कर काही तू भले. मानवा तुझला नाही कळे, मानवा तुझला नाही कळे.
सावधान. माझ्या गुणाचा शेवट केला, तुझा शेवट.
आहा, देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठे ठेवू माथा कळनाचा काही. देवा तुला शोधू कुठ मला सांगना, काय केलंय वडात माझ रे. आहा, आर पार काळजाचा काढीला घाव तू, हे आर पार काळजाचा काढीला घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू. देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळनाचा काही.
सावधान.
आ आ आ आ.
संपले नाटक, संपली कथा.